नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मटारचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहे. थंडीचा सीझन आहे, मटर स्वस्त पण झाले, तर मटारचे आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवतो. उसळ बनवतो, पॅटीस वगैरे सर्वच बनवतो, पकोडे भजी पण आपले झालेत बनवून. पण आता आपण गोडाचा पदार्थ एक बनवणार आहे, मटारचा हलवा. खूप छान लागतो हा मटारचा हलवा. एकदा नक्कीच बनवून बघा तुम्ही कसा लागला तो तुम्हाला, आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसा लागला मटारचा हलवा. चला तर मग मटारचा हलवा बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मटार हलवा बनवण्यासाठी हे मी ताजे मटार सोलून घेतले, 1 वाटी आहेत मटार. मटार आता मिक्सरला आपण वाटून घेऊया. मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घेवायची. छान अशी दरदरीत थोडी पेस्ट ठेवायची आहे. पाणी घालायची काही जरूरत लागली नाही, कारण आपले मटर चांगले ताजे ओलसरच होते, म्हणून बिन पाण्याचंच वाटलं आहे. आता गॅसवर कढई ठेवले, त्यात 2 चमचे तूप घालायचे. तूप छान गरम झाले, त्याच्यावर ही मटाराची पेस्ट सर्व टाकून घ्यायची. मटाराचा कच्चटपणा जाईपर्यंत छान मटारची पेस्ट तुपावर परतून घ्यायचे. मटार छान तुपावर परतून घेतले, थोडंसं त्याचा कच्चटपणा पण गेला आहे. आता हे 1 वाटी दूध आहे ते टाकते मी त्यात. दूध टाकून हे सर्व मिक्स करून घेऊया मिश्रण. गोळे पकडले ते सगळे तोडून घ्यायचे त्यांनी. दूध टाकून सर्व मिक्स केलं. आता 1 मिनिट झाकण ठेवूया, म्हणजे ते थोडं शिजेल आपला मटार. दूध छान आपलं सुकतं आहे, सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. नाहीतर नॉनस्टिकच्या पॅनमध्ये तुम्ही केलात तरी लागत नाही. ही आपली स्टीलची कढई आहे. 2 चमचे साखर घालते मी याच्यात.
हा 1 वाटी मावा आहे माझ्याकडे, तो टाकते मी त्याच्यामध्ये. चांगला सॉफ्ट आहे आपला मावा, हलका, बघू शकता तुम्ही. मावा नसेल तुमच्याकडे तर माव्याचे पेढे टाकलात तरी चालेल. ते ड्रायफ्रूट्स घेतलेत मी थोडे, काजू बदाम ते टाकते त्यात, म्हणजे आपल्या हलव्याबरोबर सर्व मिळून येईल ते एकदम. त्याच्याबरोबर जरा सॉफ्ट पण होतील ते, नरम पडतील म्हणून त्याच्याबरोबरच टाकले आहे मी, थोडे शिजतील. आता यातला दुधाचा अंश आणि साखरेचं जे पाणी सुटलं आहे ते जरा सुकवूया. छान आपला हलवा सुकला आहे, तूप पण सुटलं आहे त्याला. आता ह्याला 1 चमचा वेलची पूड टाकूया. वेलची पूड टाकून मिक्स करून घेऊया. सर्विंगसाठी रेडी आपला हलवा, एकदम सुका झाला आहे, सुटसुटीत. वेलची पूड पण छान मिक्स करून झाली आहे, तूप पण छान सुटलं आहे आणि छान सुटसुटीत झाला आहे आपला हलवा. आता याला सर्व करूया आपण. अशी मटार हलव्याची रेसिपी आपली रेडी आहे. पिस्त्यानी गार्निश केले आहे मी त्याला, वरून पिस्ता टाकला आहे थोडा, आतमध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकलेच होते. कशी वाटली ही तुम्हाला मटार हलव्याची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढे माझे जे नवनवीन व्हिडिओ होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.